पेण नगरपरिषदेच्या नगराध्यक्षपदाचा पदभार भाजपच्या प्रीतम ललित पाटील यांनी बुधवार सात जानेवारी रोजी अधिकृतरित्या स्वीकारला नगरपरिषदेचे मुख्याधिकारी जीवन पाटील यांनी नगराध्यक्षपदाचे अधिकृत पत्र देत प्रीतम पाटील यांना पदभार प्रदान केला पेण नगरपरिषदेच्या निवडणुकीत आमदार शेठ पाटील यांच्या नेतृत्वाखाली भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या युतीकडून प्रीतम पाटील यांनी निवडणूक लढवली होती या निवडणुकीत त्यांनी आम्ही पेणकर विकास आघाडीच्या उमेदवार रिया धारकर यांचा पाच हजार आठशे एकसष्ट मतांनी पराभव केला होता नगराध्यक्ष पदग्रहण सोहळ पेण नगरपरिषद कार्यालयात उत्साहात पार पडला यावेळी पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी पुष्पहार घालून प्रीतम पाटील यांचा जंगी सत्कार केला के विश्वासामुळे निश्चितच माझी जबाबदारी ही वाढलेली आहे पण मी प्रथम नागरिक या म्हणून एक शब्द नक्की देईन की माझा प्रत्येक निर्णय हा जनतेच्या हितासाठी आणि पेंडच्या विकासासाठी असणार येणारी पाच वर्ष पेंडचा सर्वांगीण विकास हाच आमचा अजेंडा आणि हाच आमचा विजन असणार आहे भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी महायुतीचे नगराध्यक्ष पदाची उमेदवार म्हणून नगराध्यक्ष म्हणून मी आणि माझे नगरसेवक आम्ही सर्व मंडळी अठरा नगरसेवक आणि मी आम्ही सर्व मंडळी या पेण शहराच्या विकासासाठी कटिबद्ध असणार आहोत येणाऱ्या पाच वर्षासाठी कोणी मतं दिली कोणी मतं नाही दिली याचा विचार न करता राजकारणाच्या चपला बाहेर ठेवून फक्त समाजकारण आणि माझ्या पेंटचा सर्वांगीण विकास हेच आमचं ध्येय असणार आहे महाराष्ट्र सरकार माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीने गतिमान महाराष्ट्र करण्याचा प्रयत्न करत आहे त्याच पद्धतीने गतिमान पेण करण्यासाठी माझी सर्व टीम कटिबद्ध असेल असं मी तमाम पेणकरांना आश्वासित करते शेवटी इतकंच सांगेन की ज्या अपेक्षेने तुम्ही आम्हाला निवडून दिलंय ज्या अपेक्षेने तुम्ही आम्हाला या खुर्चीवर बसवलंय त्याचं भान ठेवून तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त चांगलं काम करण्याचा प्रयत्न निश्चितच येणाऱ्या पाच वर्षात करून दाखवेन एवढं मी माझ्या सर्व पेंडकरांना सांगते आणि सर्वांचे मनापासून पुन्हा एकदा आभार मानते आणि थांबते धन्यवाद पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पक्ष हे संयुक्तरित्या या निवडणुकीला सामोरे गेले आणि रायगड जिल्ह्यात सर्वप्रथम बिनविरोध ज्या निवडून आल्या त्या वसुधा की ह्याच नगरपालिकेच्या माध्यमातून निवडून गेल्या मी या निमित्ताने नगरपालिकेतील तमाम मतार बंधू भगिनींचे मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भारतीय जनता पक्षाच्या या युतीला चांगलं असं यश या निवडणुकीच्या माध्यमातून दिलं मी आपल्या सर्वांना आश्वस्त करू इच्छितो की पेण नगरपालिकेच्या हद्दीतील विविध विषय असतील ते मान्य खासदार साहेब असतील मान्य खासदारदा असतील मान्य आमदार माजी मंत्री रवी शेड असतील या सर्वांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही निश्चितच त्या ठिकाणी करत कर, करू असा विश्वास देतो त्याचबरोबरच आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील उपमुख्यमंत्री अजितदादा असतील आणि दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथराव साहेब असतील यांचेसुद्धा मनापासून मी अभिनंदन करतो आणि त्यांचंसुद्धा सहकार्य आमच्या ह्या पूर्णपणाने विकासाच्या कामामध्ये राहील असा विश्वास मी व्यक्त करतो